आता टॉप ट्वेंटी फाय घडामोडींवर एक नजर टाकणार आहोत. parbhani चा जिंतूर रस्ता परिसरात वादग्रस्त जागेवरनं दोन गटात हाणामारी. ज्ञानोपस्थ महाविद्यालयाचा एक गट आणि ठेकिया कुटुंबियाचा एक गटात वाद. न्यायालयाचे प्रकरण जैसे थे ठेवण्याचे आदेश असताना ठेकिया कुटुंब अतिक्रमण करत असल्याचा आरोप. मुंबईच्या पूर्व उपनगरातल्या मिठागराच्या जमिनीवरच धारावीकरांचं पुनर्वसन होणार याबाबत विरोध करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली. साताऱ्यामध्ये मोबाईल रीलसाठी गाडीबरोबर स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न. गाडीवरचा ताबा सुटला, गाडी थेट तीनशे फूट खोल दरीत कोसळली. अपघाताचा व्हिडिओ समोर. सडाबा आघापूरच्या गुजरवाडीतली घटना. घटनेत चालक गंभीर जखमी. मद्यधुंद अवस्थेत थार चालवणं तरुणाला पडलं महागात. उत्तराखंडमधील देहराडून जिल्ह्यातील रायपूर ब्लॉकच्या मालदेवता भागातली घटना. चालकाच्या निष्काळजीपणामुळे कार थेट नदीत वाहून गेली. कॅनडामध्ये कपिल शर्माच्या कॅप्स कॅफेवर गोळीबार. या घटनेत कोणतीही जीवितहानी नाही. हद्दीत.